नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या द्राक्ष बागेमध्ये आज आपण उभा आहोत. तर आज आपण डावणी नियोजन याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. तर यामध्ये आपण फवारण्या जाणून घेणार आहोत, त्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर डावणी नियंत्रण कसे केले गेले पाहिजे या संदर्भात आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. तर मित्रांनो, जेव्हा आपली छाटणी होते, गोडीबार छाटणी, तर त्यानंतर आपल्याला डावणी नियोजनासाठी आपल्याला दुसऱ्या दिवशी आपल्याला बोर्डोचा स्प्रे घेणे फार गरजेचं आहे. आता तो आपण तुम्ही आबा व्हिडिओमध्ये बघू शकता, हा आपला द्राक्ष बाग आपला तेवीस दिवसात झालेला आहे. पूर्ण पावसाच्या परिस्थितीमध्ये आज आपण याचं एकदम व्यवस्थितपणे याचं डावणी नियोजन केलेलं आहे. कुठे पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, कुठे पण डावणी तुम्हाला दिसणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला नियोजनामध्ये काय करायचं आहे, जेव्हा आपली पेस्ट झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी आपल्याला बोर्डोचा स्प्रे देऊन घ्यायचा आहे. बोर्डोचा स्प्रे देताना आपल्याला वरती पण स्प्रे द्यायचा आहे, वर खाली जमिनीवर जे पानं असतात त्याच्यावर आपल्याला भरपूर प्रमा प्रमाणात डावणी, भुरी अशा अनेक प्रकारचे बुरशीजन्य रोग त्यावर असतात. आपल्याला खाली पण स्प्रे घ्यायला पाहिजे, अशा स्वरूपाचे आपल्याला स्प्रे द्यायचा आहे. तर मित्रांनो, त्यानंतर आपल्याला चौथ्या दिवशी आपल्याला ब चांगले आपले स्टीम वॉश करायचे, बुडं वॉश करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला मिलीबग नियंत्रणास पण मदत होईल. तर त्यामध्ये आपण ॲप्लॉड मॅटाडोरचा वापर करू शकतो. त्यानंतर क्युरोकॉनसारख्या कीटकनाशकाचा पण वापर करू शकतो. तर मित्रांनो, त्यानंतर आपल्याला सहाव्या सातव्या दिवशी आपण सोलोमन या कीटकनाशकाचा वापर करणार आहोत. तर ह्या कीटकनाशकाचा आपण उडद्यांसाठी वापर करणार आहोत. त्यानंतर जो आपला मुख्य विषय आहे तो म्हणजे आता डावणी. तर डावणीची फवारणी आपलं आपण साधारणतः आठव्या दिवशी आपण कॉपरची फवारणी घेणार आहोत. तर कॉपरने पहिला स्प्रे आपला कॉपरचा जाणार आहे. कॉपरमध्ये आपण सुपर कॉम्प्युटरचा वापर करू शकतो. आपण डावणी नियंत्रणासाठी हा स्प्रे घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला दहाव्या दिवशी आपल्याला कर्जेटचा आपण वापर करणार आहोत. तर या कर्जेटमध्ये आपण सी पी पी बोरॉन असा पण आपण एक स्प्रे घेऊ शकतो. त्यानंतर आपण त्यानंतरचे जे दोन दिवस आहे त्यामध्ये आपण कॉन्टॅक्ट बुरशीनाशकांचा वापर करणार आहोत, जे की झेड अठ्ठ्याहत्तर आहे, एम पंचेचाळीस आहे किंवा अँट्राकॉल अशा कोणत्या पण आपण या दोन दिवसामध्ये आपण बुरशीनाशकांचा वापर करायचा आहे, अकरावा आणि बारावा या दिवसामध्ये. त्यानंतर आपण तेराव्या दिवशी आपण परत रिवर्स या बुरशीनाशकाचा वापर करणार आहोत डावणी नियंत्रणासाठी.
त्यानंतर मित्रांनो तेराव्या दिवसानंतर आपण परत कॉन्टॅक्ट बेसचे बुरशीनाशकांचा वापर करणार आहोत. त्यामध्ये आपण झेड अठ्ठ्याहत्तर, संचार फोर्टी असा एक स्प्रे घेणार आहोत. त्यानंतर आपण पंधराव्या दिवशी परत यम पंचेचाळीस या बुरशीनाशकाचा वापर करणार आहोत. त्यानंतर आपल्याला फेल काढल्यावर आपल्याला फेल काढल्यानंतर चांगल्या प्रकारे डावणीचा प्रादुर्भाव आपल्याला बघायला मिळ मिळत असतो बऱ्यापैकी प्रमाणामध्ये. तर अशा वेळेस आपल्याला फेल काढून झाल्यावर आपल्याला एम पंचेचाळीस सारख्या बुरशीनाशकाची आपण फवारणी घेऊ शकतो. त्यानंतर आपण संचार फोर्टी, कॅपटाप अशा बुरशीनाशकाची एक्सपोर्टचे प्लॉट नसेल तर अशा बुरशीनाशकांची पण आपण फवारणी घेऊ शकतो. त्यानंतर फेलफूट काढून झाल्यानंतर आपल्याला प्रोफायलर या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. तर याचा वापर करताना आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला सहाशे ग्रॅम या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. त्यानंतर त्यानंतर आपल्याला कीड नियंत्रणासाठी आपल्याला परत एक फवारणी घ्यायची आहे. त्यामध्ये आपण अळी नियंत्रण करणार आहोत, कीड नियंत्रण करणार आहोत, तसेच उडदे नियंत्रण पण करणार आहोत. यामध्ये आपण प्रोक्लेम या कीटकनाशकाचा वापर करणार आहोत. त्यामध्ये आपण मॅटाडोर घेणार आहोत व प्लस आपण त्याला त्यामध्ये नीम ऑइल याचा वापर करणार आहोत. त्यानंतर मित्रांनो परत आपल्याला तो स्प्रे झाल्यानंतर सतराव्या दिवशी परत आपला अठराव्या दिवशी अँट्राकॉल या बुरशीनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे. तर मित्रांनो ही झाली आपली थोडक्यात एक अठराव्या दिवसापर्यंत एक डावणी रोगावर एक थोडक्यात माहिती. यामध्ये आपण बरीचशी माहिती बघितली, कीड व रोग नियंत्रण तसेच पण मग डावणी आपला मुख्य विषय होता डावणी नियोजन, तर तुम्ही त्याकडे लक्ष द्यावे. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नक्की आपला व्हिडिओ लाईक करून आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचा आहे व पुढे बेल आयकॉन दाबायचा आहे. धन्यवाद.